भाऊ, काय सांगाल, प्रभाग क्रमांक पाचमधून आपण उभे आहात, नागरिकांचा आपल्याला कसा प्रतिसाद मिळतोय?
नमस्कार, मी निलेश सुभाष मोरे, प्रभाग क्रमांक पाच ब मधून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. आता गेली दहा दिवस झाले आम्ही प्रभागामध्ये इतरत्र प्रभागामधील पूर्ण मेन रस्ते, गल्ली, पेठा त्यामध्ये फिरत आहे. त्यामधून ज्या आपण नागरिकांसाठी ज्या सुविधा मंत्री महोदय एकनाथ शिंदे तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनमार्फत ज्या गरीब गरजू लोकांना जी आपण आर्थिक मदत केली होती ती आज आम्हाला जागोजागी स्वतःहून लोक बोलतात आम्हाला की तुम्ही आलात, तुमच्या सगळ्यात नगरसेवक हवा आहे आम्हाला. असे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे माझ्या ठिकाणी नाही, प्रभाग पंधरामध्ये मा ब मध्ये माझी मिसेस, माझी पत्नी स्वतः मीनाक्षी निलेश मोरे पंधरा ब मधून shivsena या चिन्हावर लढ निवडणूक लढवत आहे. तिथं तिथे पण गेल्यावर आमच्या पत्नीला पण ते सांगतात, निलेश मोरेंची तुम्ही पत्नी आहात, त्यांनी खूप आम्हाला यावेळी आज आठ दहा वर्ष झाले खूप तुमच्यामार्फत जे कामं केलेत, सामाजिक असो, जे मेडिकलच्या फाउंडेशनमार्फत जे रुग्णांना आपण आर्थिक मदत मिळवून दिली होती पूर्वी, जेव्हा साहेब आमचे मुख्यमंत्री असताना खूप त्यावेळेला सहकार्य केले. आणि तसेच शालेय क्रीडा साहित्य जे क्रीडामध्ये उत्तुंग भरारी घेतात जी मुलं आहेत ती थोड्याशा काही कारणानं आर्थिक परिस्थितीनुसार ऑलिम्पिकमध्ये नॅशनल लेवलमध्ये पोहोचत नाहीत, त्यांना सर्वांना एकत्र घेऊन प्रत्येक वेळोवेळी मंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे गेलो असताना त्यांनी आर्थिक मदत मिळून त्यांनी त्यांचं फक्त साहेबांचं एकच मत होतं, तुम्ही तुम्हाला आर्थिक मदत कमी आहे, ही मदत घ्या आणि देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी महाराष्ट्र राज्यासाठी एक पदक घेऊन या. याप्रमाणे आजपर्यंत मी काम करत आलो आहे.
भाऊ, आपल्या प्रभागासाठी आपले विजन काय आहे?
प्रभागामध्ये गेले अनेक वर्षे भरपूर नगरसेवक झाले, होऊन गेले, आता त्यांच्याबद्दल मला काय बोलायचं नाही, ते आले त्यांनी काम त्यांच्यापर्यंत केलेलं आहे. पण इथून पुढे जो आपण जो अर्धा वर्षाचा कार्यकाळ काम करत आलो समाजकार्य, त्याला ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या आव्हानानुसार आपण काम करत आलेलो आहे. इथून पुढे मंत्री महोदय एकनाथ शिंदे स्वतः पक्षाचे पक्षप्रमुख असले तरी राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि तसेच राज्याचे नगरविकास मंत्री पण ते आहेत. त्यामुळे नगरविकास मंत्र्याकडून जो काय जास्तीत जास्त निधी आणून Satara माझा प्रभाग किंवा माझ्या पत्नीचा प्रभाग नव्हे तर अखंड Satara शहराचा कसा विकास करता येईल त्यावर माझा भर असेल.
भाऊ, सध्या आपल्या प्रभागामधील समस्या काय आहेत आणि त्यांचे निराकरण आपण कसे कराल?
समस्या म्हणजे आता आमच्या समोर ऑफिसच्या आपल्या कार्यालयाच्या समोरचाच भाग घ्या, पंताच गोट आहे, ते आमची रविवारपेठ वस्ती आहे, तिथं सामान्य लोक राहतात. त्या सामान्य लोकांच्या इथून मधले गल्लीमधले रस्ते असतील, गटर असतील, पाणीचे पाईपलाईन असतील, त्या पाईपलाईनच्या व्यवस्थित काम नियोजन करणे. प्लस सगळ्यात महत्त्वाचा विषय राहिला आमच्या गल्लीमधला, खूप वर्षे पा प्रलंबित आहे तो, किती नगरसेवक आले किती नगरसेवक गेले, जो शौचालयाचा विषय होता तो प्रा प्रामुख्याने मी ह्या वर्षामध्ये सॉल्व्ह करून टाकेन.
भाऊ, भविष्यकाळात आपण नगरसेवक झाल्यानंतर आपल्या प्रभागासाठी आपण कोणकोणती कामे कराल?
नगरसेवकचा अर्थ असा असतो, न ग र सेवक, नचा नळ, गचा गटर आणि रचा रस्ता, ह्या तीन मूलभूत वस्तू असतात आपल्या सामान्य नागरिकांसाठी असतात. त्याच्या व्यतिरिक्त जे काही आपल्या ग- आरोग्य आरोग्याच्या समस्या असतील, मूलभूत गरजामध्ये मोडतात, आरोग्य असेल, शिक्षण असेल आणि नोकरीधंदा असेल, त्या सामान्य लोक असतात ज्यांचे शिक्षण कमी झालेले आहे त्याप्रमाणे त्यांच्याप्रमाणे उद्योगमंत्री आमचे उदय सामंत साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून उद्योग मंत्र्यांच्या सांगून उद्योग एम I D सीमध्ये आपल्या Satara मध्ये काही योजना होतात का, तिथून मुलांना काही नोकरी लागते का, त्यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. त्याचबरोबर आमचे मंत्री महोदय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे, त्यांनी दसरा मेळाव्याला एक घोषणा केली होती, धर्मवीर आनंद दिघे नागरिक सहाय्यता कक्ष. ह्या कक्षाच्या माध्यमातून जवळजवळ लहान मुले, महिला, विधवा महिला, सामान्य मुलं, जे व्यावसायिक, रोड टपरीवाले काम करणारे, हातगाडीवाले आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी जे जे योजना आहेत त्या योजना मी या Satara शहरामध्ये तसेच परिसरातील सर्व नागरिकांसाठी उपलब्ध करेन. प्रभागातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि आमच्या लाडक्या बहिणी, जे आजपर्यंत मी काम करत आलेलो आहे तेच माझं काम भविष्यात बी पुढे राहील. गेली आठ दहा वर्षे जे आपण समाजसेवेसाठी आपण कार्यालय टाकून बसलेलो आहे इथं, त्या त्या माध्यमातून आपण जे गोरगरीब लोकांची सेवा करतो तीच सेवा करणार. तुम्ही मला नगरसेवक म्हणजे झालो तर ह्याच्या अजून जोमाने मी काम करेन. जे काम चालू आहे आत्ता ते आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने चालू आहे. ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण. वीस टक्के राजकारणात जेव्हा माझा प्रवेश होईल त्या राजकारण्या माध्यमातून आवश्यक निधी असेल, प्रभागाचा तसेच Satara शहराचा विकास कसा करण्या करण्याचा प्रयत्न करत जास्तीत जास्त प्रयत्न करेन मी. जय महाराष्ट्र. बस.